तर मित्रांनो, हे कामाला चाललेले आहे आणि पाऊस आलेला आहे बाहेर. हे बघा, आता साडी काढायची म्हणते, कारण की तिला पावसात साडी घालायला नाही आवडत.
माझी बाटली कुठे आहे?
तुझी बाटली इकडे कुठेतरी होती हो. ही बाटली आहे तुझी.
द्या पटकन.
येड्यासारखी करायला लागली. उशीर झालेला आहे ना, कारण की का माहिती आहे का, साडी पावसामध्ये तिला सांभाळणं होणार नाही ना, तर म्हणून ती बोलते मी साडी काढणार आहे, आता मी ड्रेसच घालून जाणार आहे. ए बाई, नको म्हणलं का, साडीत चांगली दिसते, तर तरी पण ती तशी करून चालले, ड्रेस घालून चालले. माझं काय ऐकतच नाही, म्हणून मी हिला आता पुण्या आता मी तुला पुण्याला सोडून येणार, मला काय जास्त बोलू नको.
मला साडी कम्फर्टेबल वाटत नाही पाऊस. सोडा जा, कुठं सोडायचे तिथं सोडा.
पुण्याला सोडणार आहे. हे बघा, तुम्हाला खोटं वाटतंय, हे बघा पाऊस चालू आहे, आहे का
घेतला म्हणून 10,000 सांगितलं पावसा पाण्यात तुम्ही काय.
भेटला? हे आमच्या इकडचं असं वातावरण आहे पावसाचं. आणि ह्या मॅडम बघा आता ड्रेस घालायचं म्हणते. ए तू ड्रेस घाल नको बरं.
अहो 9:30 वाजले का बसा.
अरे तर बघितलं <laughs> कशी येड्यासारखी करायला लागली.
चार्जिंग कोण बंद केलं?
मीच केलं बंद. नाही ऐक ना आरती, नको ग, साडी चांगली वाटते का, ड्रेस चांगला नाही वाटत.
काय
ऐक अगं, ड्रेस चांगला नाही वाटत ग.
काय शांत, मला जे करायचे ते मी करते.
हा करते म्हणजे मला साडी आवडते.
मम्मा.
मग आता काय करायचं?
अहो पाऊस आहे हो, ऐकत जा.
पाऊस आहे तर काय नाही होत, तुला रिक्षातच जाऊन बसायचं की.
ठीक आहे, मला सोडवायला चला.
सोडवायला ती छत्री उडून जाईल.
नाही मी क्या करू, मुझे गुस्सा मिला.
ए बुड्ढा आहे काय? तर मित्रांनो बघा ना, किती समजावायचं हिला, साडीमध्ये चांगली वाटते, हा चांगली दिसते म्हणून.
मी कधीतरी घालते, मग मला कम्फर्टेबल नाही वाटत.
हा अगं कम्फर्टेबल तुम्हीच सांगा मित्रांनो, साडीमध्ये कशी वाटते?
समजा क्या?
म्हणून मी तिला सांगतोय साडी घाल, चांगली वाटते. कधीतरी साडी घालून जायचं असतं कामावर, असं वाटावं की.
हो पदर
तर मित्रांनो बघा, आता कामाला जायचं म्हणलं तर साडी किंवा ड्रेस घातल्याशिवाय पर्याय नाही. तर माझं म्हणणं काय, कधीतरी साडी घालून जात जायचं कामावर पण, म्हणजे कसं सवय पडून
तो माझा प्रश्न आहे, समजलं का?
जाते म्हणून सांगतोय मी. बाकी दुसरा प्रश्न नाही तो, कारण की परत साडी घालायचं परत प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे, उद्यापासून जीन्सच घालते आता.
जीन्स घातलं की तुला हाय असे नाही, बॅग भरली लगेच पुण्याला पाठवलं, माझं नाव चेंज कर.
काय नाही, अतुल कांबळेच राहणार आहे, बारसं नाही करणार परत.
हां बघतो.
तुमच्या आईने सांगितलंय तुला जसं राहायचं तसं राहा.
हिनं जर जीन्स पॅन्ट घातली की हिला डायरेक्ट पुणे. बघा मित्रांनो,
काय नाही, मी पुण्याला घालत होते.
पुण्याला घालत होते मी.
पुण्याला घालत होती ना, पुन्हा वेगळं होतं. आता ही मुंबई आहे, कळलं ना? इथं जीन्स फिन्स पॅन्ट नाही चालत माझ्यापाशी, समजलं?
तुम्हाला वाटत नाही तुमची बायको छान दिसावा?
हा, छानच दिसते की, अशी पण छानच दिसते की. बस प्यार को प्यार. रुस
9:30 वाजलेत, मला सोडवायला चला.
सोडवायला येत नाही का आता मी? टू व्हीलर आहे माझ्यापाशी, का फोर व्हीलर नाही? फोर व्हीलर असते तर तुला दररोज सोडलं असतं.
हा, मला साडी नको.
काय
एवढा उन्हाळा गेला, मला साडी घाल बोलले नाही आणि आता मुद्दामून म्हणताय साडी घाल म्हणून.
उन्हाळ्याचा प्रश्न नाहीये, आता घातलेली साडी काढायची नाही, माझं म्हणणं ते. तर मित्रांनो, हिला किती समजावायचं आणि माझं डोकं आहे ना, डोकं पागल होतो. काय सांगायचं, लगीन केल्यापासून ना माझं डोकं काम करणं गेलं. खरं सांगतो,
करायचंच नव्हतं ना मग, लगीन करायचंच नव्हतं.
लगीन करायचं नव्हतं.
लय घाई होती तुम्हाला,
कोणाला काय होती? मला नव्हती, तुझ्या पप्पाला होती.
माझ्या पप्पांना नव्हतं.
हा, तर बोल नको.
जास्त बोलू नको.
बघितलं तर लय टेन्शन आहे हो माझ्या डोक्याला. काय करायचं काय सांगा तुम्ही, काय तर हाय हाय का काय पर्याय?
काय नाही टेन्शन बिन्शन सांभाळ.
कारण काय माहिती का, सांगून सांगून मी थकतोय तरी पण ती काय ऐकत नाही बाई. तर आता ऐकलेलं आहे, आता साडी घालून चाललेली आहे. किती खुश आहे बघितलं. तिला किती जरी दुखवलं, किती जरी काय केलं ना, ते खुश राहणार, कारण की तेवढं माझं प्रेम आहे तिच्यावर. होय आरती?
मग हे कपडे कोण घडी करणार?
आता प्रेम संपलं की आहे.
काय हो, मला टाइम झाला आणि तुम्ही काम वाढवताय आणखी.
मी नाही काम काय वाढवत.
This is not fair.
This is not fair. हे तूच काम वाढवीन, मी काहीच नाही करीन. तिची त्यानेच का ड्रेस वगैरे काढला होता, ते तिलाच लेट होणार ना, त्याला काय करणार आहे मी?
पाऊस आला.
तर ऐकलं माझे, साडी घालून चाललेली आहे. पावसाची कशी हे बघते कधी बंद होते म्हणून वाट.
उद्या वटपौर्णिमा.
हा, आता माझ्या नावाने तिथे जाऊन 7 जन्मी हाच नवरा राहू दे म्हणून पूजणार का नाही
तुम्ही असं म्हणू नका, पण आपण दोघं फेरे मारू. मला सात जन्मी हीच बायको भेटू दे असं मी नवस करत.
असं? हा, म्हणजे
मी चांगली आहे का नाही सांगा बरं.
म्हणजे तुझं म्हणणं काय?
आयुष्यामध्ये सपोर्ट करणारा कुठला तरी माणूस भेटत असताना ते तुम्हाला भेटलंय, समजलं का?
कुठं आहे?
इथे माझ्या जागी दुसरे असले असते ना, राहिले ना.
हा, हे तर सर होय, ही तर सर्वात मोठ्या बायकांचा पहिला डायलॉग असतं, मी म्हणून राहिली, माझ्या जागी दुसरी असती ती राहिली पण नसती.
मी म्हणून टिकले. मग
काय म्हणता मित्रांनो, बरोबर का नाही? आता उद्या वट पौर्णिमा आहे, आता उद्याच्याला तिकडं वडा झाडाला पूजाला जाणार आहे. काय म्हणणार का?
जरीची साडी नेसून पोरगी सुंदर दिसतेस ग, माझ्या नावाचा पेरा तू वडाला
मी काय म्हणतोय, हा पण वडाला काय आहे, सात जन्मी हाच नवरा भेटू दे, सात दोरं बांधून
सात जन्मी जे मी वडाला जी पूजा घालणार ती सात
दोरं बांधणार.
दोरे बांधणार, त्याच्यामध्ये माझे महत्व मी त्या देवाला सांगणार की पहिला म्हणजे
माझे गुरु.
माझे गुरु माझे आई वडील पहिलं, समजा असेल ते XYZ.
हा मग ते
चला पुढं, माझा पण ही नवीनच आहे त्याच्यामुळं मला पण माहिती नाही. माझा हा दुसरी वटपौर्णिमा.
तर वडाला पूजणार आहे जाऊन तिथं. तर वडाला जाऊन पूजायचं आहे तिला. सात जन्मी हाच नवरा भेटू दे म्हणून ते वडा झाडाला दोरं मारणार आहे. हे काय खरं नसतं.
सो ॲक्च्युली मी 16 सोमवार केलता. जो 16 सोमवारचा जो व्रत होता माझा, ते 16वा जो दिवस होता तेव्हा तुम्ही मला कॉल केलता, समजलं का?
हां
तर 16 सोमवारचा व्रत म्हणजे शंकर म्हणजे हेच.
मित्रांनो, ऐकलंय ते ना, साडी वगैरे परत व्यवस्थित घातली आणि आता चाललेले आहे.
माझा मोबाईल हँग पडतोय, मला नवीन मोबाईल काढून द्या.
हो, आता हँगच पडणार, सगळं हँगच होणार. पावसाळा चालू झाला ना, म्हणून सगळं हँगच पडणार. तर आमची रोजची अशीच भांडणं असतात, कशावर ना कशावर मी भांडणं काढायचा प्रयत्न करतो आणि ती सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, हे नवरा बायकोची घरामध्ये रोजचीच भांडणं असतात, तर तुम्ही पण समजून जा आणि एकमेकांना समजून घ्या आणि तुमचं आयुष्य असंच पुढं लागू द्या. ओके, तर इथंच मी व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.